नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे? सुरुवातीलाच आपण पाहतो की कल्पना खूप अस्वस्थ असते. कल्पनाने काहीच खाल्लेलं नसतं. अर्जुन तिला बोलतो, मम्मा तू थोडं काहीतरी खाऊन घेशील का? विमली तिला बोलते, वहिनी तुम्ही थोडं खाऊन घ्या म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. यावर कल्पना त्यांना बोलते, नाही नको, काय खाऊसं वाटत नाहीये, घशाला कोरड पडले, माझ्या तोंडाला चव नाहीये. तन्वी कल्पनाला पाणी देते, कल्पना पाणी पिते. तन्वी बोलते, मामी तुला जर घरातील काही खाऊसं वाटत नसेल तर मी बाहेरून काय मागवू का? प्रतिमा बोलते, बाहेरून काय मागवायचं, त्यापेक्षा मी काहीतरी करते ना. कल्पना सांग काय करू? कल्पना बोलते, नाही काय नको, मला काहीच नकोय. अर्जुन बोलतो, अरे असं कसं मम्मा, 14-15 तास झाले तू काहीच खाल्लं नाहीयेस, थोडं काहीतरी खाऊन घे ना. तन्वी मध्येच बोलते, अर्जुन प्लीज, तुझ्या या बोलण्यामुळे मामींना त्रास होतोय. तुम्ही हे जे करण्याआधी विचार करायला पाहिजे होता की तुमच्यामुळे घरच्यांना किती त्रास होणार. प्रतिमा तन्वीला गप बसवते. कल्पना बोलते, बोलू दे तिला, ती काय चुकीचं बोलतीये. आता मी चांगला धडा शिकले, आता कोणावरही मी आंधळा विश्वास ठेवणार नाहीये, ज्याला जन्म दिलाय त्याच्यावरही नाही. अर्जुन कल्पनाचा हात हातात घेतो आणि बोलतो, I am very sorry mamma, I am sorry. Kalpana त्याच्या हातातून हात काढते. अर्जुन बोलतो, मला मान्य आहे मम्मा, मी चूक केली, पण तू माझ्याकडे एकदा बघ ना मम्मा, एकदा बघ माझ्याकडे, एकदा माझ्याशी बोल ना मम्मा, एकदा बघ ना माझ्याकडे. असं म्हणून अर्जुन रडायला लागतो. चैतन्य अर्जुनला त्याच्या रूम मध्ये घेऊन जातो. पुढे आपण पाहतो की अर्जुन चैतन्यशी बोलत असतो, तुला माहिती आहे का माझ्या आयुष्यात 3 बायका महत्वाच्या आहेत माझ्यासाठी, पूर्णाजी, मम्मा आणि मिसेस सायली. आणि बघ आज या तिघीही माझ्यापासून दूर आहेत रे, त्यांच्याशिवाय मी काहीच नाही रे, झिरो आहे मी, झिरो. चैतन्य बोलतो, अर्जुन कल्पना मावशी आणि पूर्णाजींना थोडा वेळ दे रे, त्यांना खूप मोठा धक्का बसलाय आणि हा धक्का तुझ्यामुळे आणि सायली वहिनीमुळे हे तू डिनाय नाही करू शकत. त्यांना थोडा वेळ दे अर्जुन, आणि तेवढ्यासाठी तू 2 पावले मागे जा. अर्जुन बोलतो, तेच तर करतोय ना मी, नाहीतर तन्वी खाली जे काय बोलली ना ते ऐकून घेतलं नसतं मी. चैतन्य बोलतो, तिला इग्नोर कर रे, कारण आता जे झालंय त्यापेक्षा जास्त नुकसान ती करू शकणार आहे का? मला ना काळजी वाटते सायली वहिनीची, ती एकटी तिथे काय करत असेल अर्जुन. अर्जुन बोलतो, त्यांचा विचार तर माझ्या मनातून जातच नाहीये, त्या तिथे एकट्या काय करत असतील. चैतन्य बोलतो, मधुभाऊन सुद्धा खूप चिडले असणार आहेत, त्यांनी सगळा राग सायली वहिनीवरच काढला असणार आहे. अर्जुन एक रॅन्डम थॉट आहे, मधुभाऊंनी जर सायली वहिनीचं दुसरं लग्न लावून दिलं तर? हे ऐकून अर्जुनला खूप राग येतो. अर्जुन बोलतो, व्हॉट, हे काय बोलतोयस तू, तुझं डोकं फिरलंय का? आणि तुझे हे रॅन्डम थॉट ना ठेव तुझ्याकडे, आमचं लग्न खरंय, लिगली लग्न केलंय आम्ही, लिगली मॅरिड, हे असं कधीच होणार नाही. नाही, मी आत्ताच जातो कुसुमताईकडे आणि आत्ताच्या आता मिसेस सायलीना या घरात घेऊन येतो. चैतन्य बोलतो, ठीक आहे, मिसेस साहिलना इथे घेऊन ये आणि घरच्यांना अजून हर्ट कर. आणि सायली वहिनी जर इथे आली तर राहणार कुठे? इथे अशा घरात की जिथली माणसं तिच्याशी बघत सुद्धा नाहीत. अर्जुन बोलतो, अरे मग काय करू मी, काय करू, मला काहीच सुचत नाहीये. अरे सगळ्यात आधी सायली वहिनीचं तुला प्रेम कळायला हवं तरच गुंता सुटेल अर्जुन. एकदा तुला हे कळालं ना अर्जुन की तू सगळ्यांना छाती ठोकपणे सांगू शकशील की सायली तुझी बायको आहे, फक्त कॉन्ट्रॅक्ट पुरतीच नाही, तुमचं एकमेकांवर प्रेम आहे आणि फक्त तेवढ्यामुळे तुमची लढाई सोपी होणार आहे. येस राईट, मी आत्ताच जातो कुसुमताईकडे आणि मी लगेच मिसेस सायलीशी बोलतो. नाही नाही नको, त्यांच्या जर घरी गेलो तर सगळ्यांसमोर नीट बोलता येणार नाही आम्हाला. मी त्यांना फोन करतो, फोन करून त्यांना बाहेर कुठेतरी बोलवतो, म्हणजे आम्हाला कोणी डिस्टर्ब करणार नाही, नीट बोलता येईल. मी त्यांना फोन करतो. अर्जुन सायलीला फोन लावतो. इकडे सायलीचा फोन वाजतो. सायली फोन बघते तर अर्जुनचा फोन असतो. सायली खूप खुश होते. सायली फोन उचलणारच असते, एवढ्यात मधुभाऊ येतात आणि तिच्या हातून फोन घेतात. मधुभाऊ बोलतात, अगदी उत्साहाने फोन घ्यायला निघाली होती, त्या माणसाचा प्रत्येक फोन घ्यायचाच असं कॉन्ट्रॅक्ट मध्येच लिहिलेलं आहे का? आता जसं ते कॉन्ट्रॅक्ट विसरायचं तसं त्या माणसाला सुद्धा विसरून जायचं. सायली, याच्या पुढे अर्जुन सुभेदारशी तुझा कुठलाही संबंध नाही. सायली बोलते, मधुभाऊ मधुभाऊ मी बायको आहे त्यांची. होतीस, फक्त त्या कॉन्ट्रॅक्ट पुरती. कुसुम बोलते, नाही मधुभाऊ, सायली आणि ते. मधुभाऊ बोलतात, कुसुम तू मध्ये न बोललेलं बरं. सायली, यापुढे हा फोन माझ्याकडेच राहील, म्हणजे मला खात्री करून घेता येईल की त्या माणसाबरोबर तू बोलत नाहीये. सायली बोलते, मधुभाऊ मधुभाऊ एकदा बोलू दे ना मला त्यांच्याशी, एकदाच फक्त. मधुभाऊ बोलतात, मी काय बोललो कळत नाहीये का तुला? सायली बोलते, मधुभाऊ मधुभाऊ मला एकदा त्यांच्याशी बोलू दे ना. अहो घरी काहीतरी झाले असेल, कदाचित पूर्णांना काहीतरी झालं असेल, त्यांच्याबरोबर बोलल्याशिवाय मला कसं काय कळणार? मधुभाऊ बोलतात, त्या माणसांबद्दल तुला काही कळलं नाही ना तरच उत्तम आहे. तुझं लग्न जसं खोटं ना तशी ती नाती पण खोटी. मी तुला निक्षून सांगतोय सायली, यापुढे जर अर्जुन सुभेदारशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तर तुला या बापाचं मेलेलं तोंड पाहायला मिळेल. वचन दे, यापुढे तू अर्जुनला भेटणार नाही, त्याच्याशी फोनवरही बोलणार नाहीस की त्याच्या समोर जाणार नाही, आणि चुकून जरी पुढे आला तर पाठ फिरवून तिथून निघून जाशील. दे वचन. मधुभाऊ सायली समोर हात करत बोलतात, दे वचन, वचन दे. सायली मधुभाऊंकडे नुसती बघत उभी राहते. मधुभाऊ बोलत असतात, वचन दे सायली, आणि लक्षात ठेव की यापुढे तू अर्जुन सुभेदार बरोबर कसलाही संबंध ठेवणार नाही. कुसुम बोलते, मधुभाऊ मधुभाऊ एवढं टोकाचं बोलू नका हो, आणि संबंध तोडायची काय गरज आहे? अहो मान्य आहे की ते कॉन्ट्रॅक्ट वगैरे खरं आहे, पण यांचं लग्न. मधुभाऊ बोलतात, खोटं लग्न खोटं, तसा संसारही खोटा त्यांचा. मग ते सगळं सोडण्यासाठी वचन देताना दातखिळी का बसतेय? की माझं काय ऐकायचंच नाही असं ठरवलंयस तू सायली? मधुभाऊ सायलीला रागाने बोलतात. मधुभाऊ सायलीला निक्षून सांग, हे बघ सायली, मी जे तुला सांगतोय ते तुला कदाचित पटत नसेल, पण तुला ते ऐकावंच लागेल. यापुढे तू अर्जुनशी नुसता बोलण्याचा जरी प्रयत्न केलास तर तुझा हा बाप तुला जिवंत दिसणार नाही. इकडे अर्जुन परत फोन लावतो. मधुभाऊ फोन स्विच ऑफ करून टाकतो. इकडे अर्जुन बोलतो, मिसेस सायली माझा फोन का घेत नाहीयेत? मला वाटलं होतं की माझा फोन बघून पटकन फोन घेतील, त्या इतक्या कसल्या बिझी आहे. चैतन्य बोलतो, अरे अर्जुन त्या कसल्या तरी कामात असतील. अर्जुन बोलतो, अरे कसला प्रॉब्लेम तर झाला नसेल ना? मला ना खूप टेन्शन येते यार आता. चैतन्य बोलतो, हे बघ अरे तू पॅनिक होऊ नकोस, अरे कदाचित फोन त्यांचा सायलेंट असेल किंवा मधुभाऊ त्यांच्या जवळ असतील. तुझा मिस कॉल बघून त्या परत कॉल करतील. अरे अर्जुन बोलतो, नाही नाही, मी परत कॉल करतो, परत कॉल करतो. अर्जुन सायलीला फोन लावतो तर तिचा फोन स्विच ऑफ येतो. अर्जुन बोलतो, मिसेस सायलीने त्यांचा फोन स्विच ऑफ केला यार. अरे तो आताच म्हणत होता की त्या बिझी असतील, मग अर्ध्या मिनिटात फोन स्विच ऑफ कसा काय झाला? चैतन्य बोलतो, अरे बॅटरी डाऊन झाली असेल अर्जुन. अर्जुन बोलतो, तुझं बरोबर आहे चैतन्य, मधुभाऊ त्यांच्या समोर असतील, त्यामुळे कदाचित त्यांनी त्यांचा फोन स्विच ऑफ करून ठेवला असेल. त्यांच्यासमोर त्या माझ्याशी कसं बोलणार ना? चैतन्य बोलतो, अरे याला काय अर्थ आहे? म्हणजे आता काय मधुभाऊंसमोर त्या तुझा फोन घेणारही नाहीयेत? अर्जुन बोलतो, अरे मिसेस सायली गेल्या तेव्हा मधुभाऊ किती भडकले होते तू पाहिलंस ना? त्यांचा राग समजू शकतो यार. आणि मिसेस सायली त्यांना कधीच डिसरिस्पेक्ट करणार नाही, माहिती आहे मला. चैतन्य बोलतो, मग आता तुमचं बोलणं कसं होणार? अर्जुन बोलतो, होईल, आमचं बोलणं नक्कीच होईल. माझा माझ्या प्रेमावर पूर्ण विश्वास आहे. आजपर्यंत मी एकही केस हरलो नाही, मग माझं प्रेम मी कसं हरेन? चैतन्य बोलतो, अरे पण अर्जुन, तुला हे सगळं करताना तुला तुझ्या फॅमिलीच्या आणि मधुभाऊंच्या विरोधात जावं लागेल. अर्जुन बोलतो, माहिती आहे मला, आम्ही एकत्र येणं मी कसं मॅनेज करीन माहित नाही मला, पण आम्ही एकत्र येऊ हे मात्र खरंय, कारण माझं प्रेम खरंय आणि आमचं लग्न सुद्धा. फक्त एकदा मला कळू दे की त्यांच्याही मनात माझ्या इतकंच प्रेम आहे माझ्यासाठी, मग तू बघ, मग मी माझ्या प्रेमासाठी असा फाईट करेन की या जगात ते फक्त अर्जुन सुभेदारच करू शकतो. इकडे सायली रडत असते, कुसुम तिला समजावत असते. सायली बोलत असते, सगळं संपलं कुसुमताई, सगळं संपलं. मी आता त्यांना भेटणार नाही, यांच्याशी बोलू शकणार नाही, अगं यांना साधं बघूही शकणार नाही, सगळं संपलं, सगळं संपलं. कुसुम बोलते, अगं नाही सायली नाही, मधुभाऊ रागात होते म्हणून असं बोलले. त्यांचा राग शांत झाला ना की त्यांची मतही बदलतील, पण तू असं टोकाचं बोलू नको ग. सायली बोलते, म्हणजे मधुभाऊंनी जे सांगितलंय तू ऐकू नको असं म्हणतेस का कुसुमताई? अगं मला ते शक्य आहे का कुसुमताई? मी मधुभाऊंना वचन नाही देऊ शकले, पण मी त्यांची आज्ञा नाही मोडू शकत कुसुमताई. आणि मी आता त्यांच्याशिवाय कशी जगू? मला नाही जगता येणार त्यांच्याशिवाय. कुसुम बोलते, ते बघ तू आधी शांत हो, शांत हो आधी, रडून रडून तुझा जीव अर्धा झालाय, शांत हो तू आधी, रडू नकोस, सगळं ठीक होईल. सायली बोलते, कधी ठीक होईल कुसुमताई आणि कसं ठीक होणार आहे ग? सायली कुसुमला मिठी मारून रडायला लागते. पुढे आपण पाहतो की सकाळ सकाळी इस्त्रीवाला अर्जुनचे आणि सायलीचे कपडे घेऊन येतो. विमल त्यांचे कपडे घेते आणि निघालेले असते. एवढ्यात कल्पना तिला बोलते, विमल मला दोन कांदे चिरून दे ग. विमल बोलते, आले वहिनी, मी अर्जुन दादा आणि सायली त्यांचे कपडे ठेवून येते. कल्पना बोलते, थांब, त्या मुलीचे कपडे इथेच ठेव, फक्त अर्जुनचेच कपडे त्याच्यावर खोलीत घेऊन जा. विमल बोलते, पण वहिनी असं का? कारण ती खोली फक्त अर्जुनची आहे, तिथे दुसऱ्या कोणाच्याही वस्तूंना जागा नाहीये, ठेव ते कपडे इथंच. आसमी मध्येच बोलते, पण कपाटाच्या कपाट भरलेली आहेत अर्जुनच्या नसलेल्या वस्तूंनी. कल्पना रागाने अर्जुनच्या रूम मध्ये जाते आणि अर्जुनच्या कपाटातील सायलीच्या सर्व वस्तू एका बॅगमध्ये. पुढे आपण पाहतो की चैतन्य बोलत असतो, अर्जुन आज आपल्याला ऑफिसला जावं लागेल, मी क्लायंटला मेसेज केलाय, आम्हाला थोडा यायला उशीर होईल, पण आपल्याला गेलंच पाहिजे. अर्जुन त्याला बोलतो, हे बघ माझं कामावर लक्ष नाही लागणार आहे, ऑफिसचं सगळं तू हँडल. एवढ्यात कल्पना ती कपड्याने भरलेली बॅग घेऊन खाली येते. आसमी बोलते, मम्मा ही कसली बॅग आहे? कल्पना बोलते, विमल ते कपडे या बॅगमध्ये भर. विमल बॅगमध्ये कपडे ठेवत असते.
अर्जुन मनातच बोलतो, हे तर मिसेस सायलींचे कपडे आहेत. कल्पना चैतन्याला बोलते, चैतन्य, ही बॅग त्या मुलीच्या घरी घेऊन जा आणि यातलं सगळं सामान त्या मुलीच्या तोंडावर फेक. तिची एकही वस्तू माझ्या घरामध्ये नकोय, मला तिचं अस्तित्वच नकोय. आणि आजचा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहतो की मधुभाऊ सायलीला बोलत असतात, मी एका अविवाहित मुलीच्या गळ्यात मंगळसूत्र बघू शकत नाही. सायली बोलते, मी अविवाहित नाहीये, मी अर्जुन सुभेदारांची पत्नी आहे मधुभाऊ. एवढ्यात अर्जुन आणि चैतन्य सायलीच्या घरी येतात. मधुभाऊ बोलत असतात, तू लग्न केलेलं नाहीये, तू फक्त कॉन्ट्रॅक्ट केलंयस आणि कॉन्ट्रॅक्टची खून म्हणून तुला मंगळसूत्र घालण्याचा कुठलाही अधिकार नाहीये. काढ ते मंगळसूत्र, काढ. आणि मधुभाऊ सायलीच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढतात. अर्जुन बाहेरून हे सगळं बघत असतो.